नमस्कार, मी तेजश्री म्हात्रे, टाइम्स डिजिटलमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सावंतवाडी एसटी डेपोतून शिरोड्याकडे जाणारी एसटी बस मळगाव घाटीत रस्त्याच्या कडेला कलंडली. सुदैवाने प्रवासी सुखरूप बचावले. ही एसटी बस बाहेर काढून बस स्थानकात आणण्यात आली, असे डेपो मॅनेजर यांनी सांगितले. नागोठणे रोहा रस्त्यादरम्यान असलेल्या भिसे खिंडीत ओव्हरलोड टेम्पो पलटी होऊन अपघात झाला. अखिल भारतीय फुटबॉल फेडरेशनतर्फे महिला फुटबॉल I लीगमध्ये ओडिशा फुटबॉल क्लबने सेतू फुटबॉल क्लबचा 4-0 असा पराभव केला. दैनिक रत्नागिरी टाइम्सच्या आंगणेवाडी यात्रोत्सव विशेष पुरवणीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते थाटात प्रकाशन करण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या आंगणेवाडी येथील श्री भराडी मातेच्या दर्शनाला मुख्यमंत्री आले होते. यावेळी दैनिक रत्नागिरी टाइम्सच्या श्रीदेवी भराडी मातेच्या यात्रोत्सव विशेष पुरवणीचे प्रकाशन करून टाइम्स ग्रुपचे संपादक उल्हास घोसाळकर साहेब यांच्या उपक्रमाचे आणि पुरवणीचे त्यांनी कौतुक केले. उपस्थित सर्वच मान्यवरांनी पुरवणीबद्दल कौतुकोद्गार काढले. यावेळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, उद्योगमंत्री उदय सामंत, शिक्षण मंत्री दीपक केसरकर, रत्नागिरी टाइम्सचे प्रतिनिधी प्रफुल्ल देसाई, भूषण मेहतर, ओंकार यादव, आमदार रवींद्र फाटक आदी मान्यवर उपस्थित होते. संगमेश्वरहून चाळकेवाडीसाठी सुटणारी देवरुख आगाराची बस संगमेश्वर फलाटावर लागली होती. प्रवासी गाडीत बसण्यासाठी जात असताना काही प्रवाशांचे लक्ष चालकाच्या केबिनमध्ये गेले, तेव्हा चालकाच्या सीटला चक्क एका दगडाचा आधार दिलेला पाहायला मिळाला. याबाबत प्रवाशांनी विचारणा केली असता स्थानक प्रशासनाकडून समाधानकारक उत्तर देण्यात आले नसल्यामुळे प्रवाशांनी तीव्र संताप व्यक्त केला. केंद्रे गावातील तिलारी धरणग्रस्त एक रकमी अनुदान मिळण्यासाठी 2 मार्चच्या मध्यरात्रीपासून गावातील मंदिरात बेमुदत उपोषणाला बसले आहेत.
30 नोव्हेंबर 2023 रोजी शासन निर्णय झाला. त्यानंतर 7 डिसेंबर 2023 रोजी सरकारने खात्यात पैसे जमा केले. परंतु त्यानंतर काही दिवसात 2 ते 2.5 महिने होऊन गेले आणि पूर्णतः आमची 31 ते 25 वेळा आमच्या ओरसमध्ये पडली, तरी आजपर्यंत आमच्या गोवा सरकारचे पैसे आमच्या अकाउंटला जमा झालेले नाही. तरी डिसेंबर 23 पासून ते आज माहे फेब्रुवारीपर्यंत सदर अहवाल हा पुनर्वसन व उपजिल्हाधिकारी मठपती साहेब व आमचे पुनर्वसन अधिकारी भोसले साहेब या दोघांमध्ये टिप्पणी ठेवून एकमेकांना परत करणे व दुरुस्त्या करणे असा हा खेळ मांडलेला आहे. आमच्या माहितीप्रमाणे पूर्वी शासन आदेशानंतर टिप्पण्या टाकण्याची पद्धत नव्हती साहेब, परंतु आम्हाला हेतू पुरस्कार हा त्रास देण्याचा संबंधित टिप्पण्यांचा खेळ खेळत आहे साहेब, अशी आमची धारणा आहे. तरी साहेब, जरी आम्ही आज 2 मार्च 2024 रोजीपासून मध्यरात्रीपासून आम्ही हे उपोषण आमचं चालू केलेलं आहे, तरी जोपर्यंत गोवा सरकारचे पैसे आमच्या खात्यात थेट जमा होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही साहेब, आणि उपोषण हे पुन्हा मागे घेणारच नाही. आणि जरी ह्या उपोषण करतेवेळी काही त्रास दगाफटका झाल्यास, काही त्रास झाल्यास ह्याला जबाबदार पूर्णपणे शासन राहील साहेब.
मुरुड तालुक्यातील उसडी रस्त्यावर असणाऱ्या टोलनाक्याजवळ दुचाकी आणि आमदार महेंद्र दळवी यांच्या चारचाकी वाहनाचा अपघात झाला. या अपघातामध्ये दुचाकी स्वाराचा मृत्यू झाला आहे. जसीम अब्दुल रहमान असे मृत व्यक्तीचे नाव आहे. तरी या अपघातात आमदार दळवी हेही किरकोळ जखमी झाले.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.